हाय, हॅलो, नमस्ते. श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. अ, तर तुम्ही बघू शकता आज सकाळपासून ना खूप सारा असा पाऊस इकडे
नाही ते आईच बोलले नाही
आईच
चालू झाला आहे.
नाही ग.
आईच येते.
टक्कू पण ओली झाली.
आणि हॅलो, मी ना कपडे काढले, मी एवढे पळत पळत आली की माझी पॅन्टच थोडी ओली झाली.
मग मी पण ओली झाली बघ. सर्व जॅकेट माझं ओलं झालं.
आणि तुझं तुझं हे पण मला माझे पण झाले कपडे वाले.
कपडे ओले झाले सर्व.
मुलींना किंडरगार्टनमधून घेऊन येता येताच रस्त्यातच मला पाऊस लागला. कसं तरी आम्ही धावत आलो. किंडरगार्टन जवळच आहे, त्याच्यामुळे कसं तरी धावत आलो, तरी पण थोडंफार ओलं झालो. तर आज मी जेवणामध्ये मस्त आपली विदर्भाची वांग्याची घोटलेली भाजी बनवली होती आणि त्याच्याबरोबर गरमागरम वरण आणि चपाती आणि भात. तर असं छान वातावरण, अ, बाहेर थंडगार वातावरण आणि घरामध्ये मस्त गरम गरम जेवण अ, आणि भाजी खूप छान झालेली होती. आपल्याकडची जी विदर्भाची घोटलेली भाजी आहे तुम्हाला माहीतच आहे, छान होते एकदम मस्त टेस्ट अ, तिची पंक्तीतल्या भाजीसारखी अशी लागते. तर मी बऱ्याच वेळा बनवते. माझ्या मुलींना अ, ही भाजी आणि प्लेनवालं वरण आपलं रोज दिलं तरी अ, त्या आनंदात रोज खाऊ शकतात. तर अ, जेवण वगैरे आमचं सर्व अ, झाल्यानंतर स सर्व मी आवरून घेतलं आणि अ, टायटलवरून तुम्हाला समजलंच असणार की आम्ही तीन दिवसासाठी अ, चाललेलो आहे ट्रिपला. तर यावर्षीची आमची अ, ही firsttrip आहे. तर अ, मी यावर्षी ना अ, म्हणजे आम्ही तर असं किचन वगैरे सर्व अ, अशी रूम बुक करतो बाहेर गेल्यानंतर की त्यात किचन वगैरे असतं म्हणून. पण अ, यावर्षी किचन वगैरे तर आहेच तिथं, पण मी कॅम्पिंग जे हाऊस असतात अ, तिथं <laughs> जाण्याचं ठरवलं. अ, मी बऱ्याच अ, गोष्टी ऐकल्या होत्या त्याच्याबद्दल की छान असते, मजा वगैरे येते तिथं गेल्यानंतर, अ, छान वाटते नेहमी, म्हणजे आपल्या घराच्या घरात आपण जसं राहतो त्याच्या काहीतरी एक वेगळं आपल्याला वाटतं. तर अ, आम्ही छान अ, तिथं कॅम्पिंग हाऊस बुक केलेलं आहे. तर त्याच्यासाठीच थोडीशी तयारी करून जात आहे. म्हणजे आम्ही सर्व व्हेजिटेरियन असल्यामुळे आम्हाला बाहेर गेल्यानंतर थोडे प्रॉब्लेम होतात. तर अ, मी त्याच्यासाठी थोडं दोन दिवस पुरेल असं अ, थोडं बनवून नेत आहे की ते पटकनी बनवता पण येईल आणि त्याच्यानंतर अ, थोडं इझी पण जाईल मुलींना पण, आप अ, मला पण बनवायला. जसं की अ, मी अ, थोडे स्प्राऊट होण्यासाठी थोडी मटकी आणि थोडी मूंग अ, आतमध्ये घालून ठेवलं. त्याच्यानंतर मी रवा भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने जर रवा भाजून ठेवला, अ, जसं की मी थोडं तेल टाकलं आणि तेलामध्ये मी अ, दोन अ, मोठ्या मोठ्या वाट्या रवा टाकून घेतला आहे. तर आपण काय बाहेर जातो तेव्हा आपलं एवढे अ, म्हणजे रिकाम पण नसते की स्वयंपाक करू दे. आता आपल्या इंडियामध्ये कसं सर्व बाहेर गेलं का आपल्याला इझी सर्व मिळून जातं जेवणाचं. इकडे पण अ, ब बऱ्याच ठिकाणी इंडियन रेस्टॉरंट असतात, पण आता आम्ही जिथं चाललो तर आम्ही सिटीच्या थोडं बाहेर कॅम्पिंग आहे आमचं. तर आजूबाजूनं थोडं लांब लांबच असं इंडियन रेस्टॉरंट आहे. म्हणून मी काय केलं, जेवढं मला इझी करता येईल स्वयंपाक तेवढा मी इझी करायचा प्रयत्न केला. जसं की सकाळचा आता आपण उपमा पोहे करतो नाश्त्यामध्ये, तर मी काय केलं मग असा रवा भाजून घेतला छान आणि त्यामध्ये मी तेलातच भाजला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपा वगैरे तुपात किंवा असं तेलात भाजू शकता, जसं आपली आवड असते तसं. काय आहे ना, माझ्या आदितीला थोडा तुपाचा वास येतो म्हणून मी त्याला तेलातच भाजून घेतला. तर त्याच्यानंतर मग मी संध्याकाळसाठी गुळाचा चहा वगैरे पण ठेवला आमच्यासाठी. तू काय करत आहे तू?
भांडे घासून आहे.
हां, भांडे घासत आहे?
भांडे घासून.
आपल्या घरी हे डिशवॉशर आहे ना, हे काय भांडे लावले मी यात,
नाही ना.
हे काढून देऊ का तुला मशीनमधले भांडे कशाला?
हां.
तुझे हात घाण होतील बघ, तुझे हात कसे झाले, किती गंदे झाले.
तुझ्या
माझे क्लीन आहे,
कोणत्या?
तुझे गंदे आहे सर्वे. तू सर्वे हे बघ, सर्वे घाण केले तू हात तुझे.
काय?
हात बघ टग्गूचे किती घाण झाले.
पाहू दे.
तिकडे टग्गूच्या बोल्यामध्ये माझा थोडा जो रवा आहे तो खालून असा थोडा जळून गेला होता. तर मी रवा भाजून घेतला आहे आणि त्याच्यानंतर जे आपण फोडणीला घालतो जसं की जिरं मोहरी, आणि मी काय केलेलं आहे मिक्स सर्व घे जे उपम्यामध्ये टाकतो आपण साऊथ इंडियन साईडला काय ना थोडी डाळ घेतात, मुंगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, जिरं मोहरी हे सर्व घेतात. तर मी काय केलं, मी असं आधीच माझे रोजच्यासाठी पण मी भाजून ठेवलेलं आहे ते ते पण मी टाक टाकलं यामध्ये. तर मी तेल टाकलं एक्स्ट्रा, थोडं एक्स्ट्राच तेल टाकलं, कारण की आपण बाहेर गेल्यानंतर थोडं एक्स्ट्रा असं घरच्यासारखं आपण करू शकत नाही एवढं. तर मी मग मी उपम्यात पण थोडं एक्स्ट्रा तेल टाकलं, एकदम पण एक्स जास्त नाही, आणि यात पण थोडं एक्स्ट्राच तेल टाकून घेतलं मी. तर या तेल घेतलं, तेलामध्ये जिरं मोहरी, त्यात शेंगदाणे, कढीपत्ता हे टाकलं आणि कढीपत्ता छान होऊ दिला मी याच्यामध्ये, मस्त कढीपत्ता होऊ द्यायचा. त्याच्यानंतर शेंगदाणे पण छान होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर हे झाल्यानंतर मी जे डाळ भाजलेलं आहे रोजचे आपण जेव्हा नेहमी टाकतो तेव्हा तसं मी थोडं थोडं जिरं मोहरी, त्याच्यानंतर जे डाळी आहे मुंगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ ते पण त्यात टाकून घेतलं आणि ते छान झाल्यानंतर मी हे सर्व मिश्रण मी त्या रव्यामध्ये घालून घेतलं, टाकून दिलं. तर हे मस्त थंड होऊ द्यायचं, गरम गरम भरायचं नाही, छान थंड आहे. मी आम्ही उद्या निघणार तर मी आजच हे बनवून घेतलं. त्यामध्ये मी थोडी हळद आणि थोडं मीठ टाकलं, जसं की आपण ते शेंगदाणे वगैरे ते भाजून घेतले त्याच्यापुरतंच थोडं मी मीठ टाकलं. तुम्हाला आवडीनुसार हिंग मीठ हे थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि सोबत थोडं मीठ मी नेणार आहे.
हे छान मी आता मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि रात्रभर मी याला छान असंच थंड होऊ द्यायला सोडून देणार. इकडे मी मस्त मूंग आणि मटकी पण भिजत घातलेली आहे. आता सर्व काय करणार मी, सर्व जे जे मी सामान नेणार आहे आठवणीने मी सर्व किचनच्या ओट्यावर असं काढून ठेवणार. म्हणजे कशी आठवण राहते, डोळ्यासमोर दिसले की मग एक आठवण गडबड होऊन जाते माझी. तर एवढी गडबड होते, मला न्यायचं असते काही आणि मी घेऊन काहीच जाते. मग गेल्यानंतर मग मला आठवण येते की अरे आपल्याला हे आणायचं होतं आणि तेच नेमकं आपण विसरलो. तसं की बऱ्याच गोष्टी मी बऱ्याच वेळा विसरत जाते. तर हे छान थंड व्हायला सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मला मार्केटमधून थोडंसं सामान आणायचं होतं उद्यासाठीच, जसं की मुलींसाठी फ्रूट्स वगैरे, छोटे जे ट्रॅव्हलमध्ये जसे की कारमध्ये मुली बसल्यानंतर ना त्यांना लगेच भूक लागते आणि आणखी तिथं स्नॅक्स वगैरे थोडं मुलींना बाहेर गेल्यानंतर खूप सारा इकडे जे व्हेजिटेरियन लोकं असतात त्यांना खूप प्रॉब्लेम येतात. एकतर म्हणजे इकडे यांना फ्रेंच फ्राईज मिळतात खायला, बाकी जर असलं थोडंफार असलं तर ठीक. आणि बाहेर फिरायला गेल्यानंतर आपण कंटिन्यू फिरत असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर दमायला पण होतं. म्हणून थोडं मॅगीसारखं किंवा भेळ बनवण्यासारखं जर सोबत नेलं तर मग इझी होते. कधी कधी आपल्याला सकाळी आपण बनवून घेऊन जाऊ शकतो सोबत आणि थोडंफार बाहेर पण खाऊ शकतो. मग मग त्याच्यासाठीच मी थोडं मॅगी घेतली आणि जे मुरमुरे असते ते घेतले. त्याच्यानंतर थोडं इकडे काय मिळते, इकडे आपल्याकडे जसं इझी पाणी पण मिळून जाते, इकडे ते पण मिळत नाही. बाहेर जर तुम्ही गेले कुठे हॉटेल किंवा कुठे जेवायला पण गेलं तर तुमच्याकडे पाणी असलं तर ठीक, नाही तर पाण्याचे पण तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागतात. तर मग पाण्याच्या बॉटल रस्त्याने तर मिळतच नाही, पाण्याचे बॉटल वगैरे शॉपमध्येच तुम्हाला पाणी किंवा हॉटेलमध्येच मिळेल, रस्त्याने पाणी मिळतच नाही. तर घरून बॉटल घेऊन जायच्या किंवा मग अशा खूप स्वस्त बॉटल मिळतात मार्केटमध्ये, त्या बॉटल घेऊन जायच्या. तर तेच मी सामान घेतलं, थोडं बॉटल मॅगी वगैरे असं थोडंफार जे घ्यायचं होतं ते थोडं थोडं सामान सर्व घेऊन आली. आता हा आहे दुसरा दिवस. त्या दिवशी संध्याकाळी आल्यानंतर जेवण वगैरे झालं, खूप कामं होते त्या दिवशी पण, कपडे वगैरे सर्व काढून ठेवणं, मुलींचं करणं. तर संध्याकाळी खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे मग जेवण केलं आणि झोपलो. कारण दुसऱ्या दिवशी परत लवकर उठायचं होतं आम्हाला, दुपारीच निघायचं होतं. यांचं ऑफिस पण होतं आणि मग सर्व आवरून दुपारीच निघायचं होतं दोन वाजता. म्हणून सकाळी सकाळी लवकर उठली आणि परत सर्व सामान जमा केलं एका ठिकाणी. जे जे मला जेवणाचं स्वयंपाकाचं न्यायचं होतं ते ते मी सर्व जमा करून ठेवलं. तर थोडं नट्स वगैरे जे की इकडे मिक्स नट्स खूप छान मिळतात, तर मुलींसाठी फिक्के आणि आमच्यासाठी थोडंसे स्पायसी. इकडे स्पायसी तर काही मिळत नाही, फक्त असं थोडं जे आपले शिमला मिरचीचं लाल तिखट लावलेलं असतं ते नट्स आमच्यासाठी, थोडे ऑरेंज, बनाना, थोडं कांदा, लसूण असं सर्व मी थोडी थोड्या मिरच्या आम्हाला जेवढे पुरतील तेवढ्या अशा थोडं थोडं सर्व जे सामान किचनसाठी थोडी, म्हणजे एक दिवस मी डाळ भात पण बनवणार आहे, कारण की दोन दिवस कंटिन्यू तर असं उपमा याच्या त्याच्यावर तर काही जाणार नाही आहे, होत नाही, मुलींचं तरी होत नाही.
तर म्हणून मग मी थोडी राईस पण घेतला दुसऱ्या दिवशीसाठी. जसं की आम्ही सॅट फ्रायडेला निघणार आहे दुपारी, तर सॅटर्डेसाठी मी थोडा राईस, थोडी डाळ बनवील मुलींसाठी, तेवढंच मग त्यांना बरं. नाही तर मग मुली पण उपाशी असल्यानं, अन्वी उपाशी असली की ती फक्त चिडचिड करते आणि चिडचिड झाली की फक्त त्रास <laughs> मलाच. म्हणून मग थोडी डाळ वगैरे मी घेतलेली आहे, थोडे फुटाणे वगैरे घरून आणलेले आहे, ते पण मी सो सोबत थोडे घेतलं, मीठ झालं आणि ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी मी सर्व सोबत घेतलेल्या आहे. ते सर्व झालं, भरून घेतलं सर्व जे जे मला किचनमध्ये लागणार आहे ते ते मी सर्व भरून घेतलं. त्याच्यानंतर कपडे वगैरे, तर मुलींचे कपडे आधीच मी फोल्ड करून ठेवलेले आहे. तर बाकी होते आमचे कपडे. मग दुपारच्या टाईमला थोडं स्वयंपाक वगैरे करायचाच असतो आपल्याला, जेवण वगैरे कुठेही जायचं असलं तरी स्वयंपाक वगैरे इकडे करावाच लागतो. आपल्या इंडियामध्ये खरंच खूप इझी आहे, जर काही असलं तर पटकन आपण ऑर्डर देऊ शकतो. इथं तेच असते पिझ्झा, नूडल वगैरे, आणि त्याला पण काहीच चव नसते. आपण आवडीने दोन तीन वेळा आण ऑर्डर करून खाऊ शकतो, पण मग कंटाळा येतो नंतर खायला. तर आम्हाला खूप वर्ष झाले इकडे, चार पाच वर्ष झाले तेच ते बाहेरचं आम्हाला खूप कंटाळा येतो. मला तर अजिबात जात नाही बाहेरचं, त्याला काहीच चव नसते. तिकडे वेदर थोडा थंडा दाखवत होता म्हणून मी सर्व गरमीचे कपडे घेतले. मुलींचे पण मी सर्व गरमीचे एक्स्ट्रा घेऊन घेतले सोबत. त्याच्यानंतर लहान मुलं असल्यामुळे सोबत औषधी वगैरे त्यांची जे काही आहे ते सोबत सर्व मी पॅक करून घेतलं. आणि आमचे पण कपडे सर्व गरमीचेच घेतले, एक्स्ट्रा गरमीचे सोबत घेतले.
मी सर्व माझं जे किचनचं सामान होतं ते सर्व एका बॅगमध्ये भरून बाजूला ठेवली होती. पण अदितीच्या बाबाने ऑलरेडी डिक्कीमध्ये मुलींसाठी चॅरियट ठेवलेलं होतं, जेणेकरून मुली आरामात त्यामध्ये जर थकल्या तर आरामात बसून बघू शकतील, यासाठी आम्ही चॅरियट घेतलं होतं. तर चॅरियट घेतल्यामुळे मग डिक्कीत जागा बाकी राहिली नाही. तर मग मी बॅग मोठी घेऊ शकली नाही. आपली कपड्यांसाठी जी ट्रॉली बॅग असते ते मोठी बॅग त्यामध्ये बसत नव्हती आणि समोर पण मुलींच्या पायाजवळ ती बॅग बसत नव्हती. त्याच्यामुळे मग मी जी बॅग भरली होती ग्रॉसरीने ते सर्व सामान आपल्या जे ग्रॉसरी बॅग आहे त्यामध्ये भरलं सर्व. आणि जी बॅगमध्ये मी किचनचं सामान भरलं होतं त्यात मग मी आता सर्व कपडे भरून घेणार आहे. त्याच्यामुळे मग मला सर्व हे या बॅगमधून काढून त्या बॅगमध्ये सर्व भरावं लागलं. तर हे काम डबल होऊन गेलं. पण ही छोटी बॅग आहे ती आरामात म मागे डिक्कीमध्ये बसेल आणि जी आता मी कपडे भरणार ज्या बॅगमध्ये व्ही I पीची जी छोटी बॅग आहे त्यामध्ये मी कपडे भरणार आणि ती बॅग आरामात मग अन्वीच्या पायाजवळ बसून राहणार. असे आमचे छोटं छोटं सामान सर्व निघालं आणि त्याने पूर्ण डिक्की अशी पॅक झाली होती. कारण की ते चा चारियोट आहे ते थोडं मोठं आहे, दोघी पण मुली त्यामध्ये बसू शकतात. त्याच्यामुळे ते पूर्ण जी डिक्की आहे मागची ती डिक्की सर्व पॅक होऊन जाते. त्याची चाकं वगैरे थोडे सायकल एवढे मोठे असतात त्याच्यामुळे मग ते पॅक होऊन जाते सर्व. तर मग हे सर्व मी आता पॅक केलं या ग्रॉसरी बॅगमध्ये आणि नंतर बाकीचं सामान मी त्या बॅगमध्ये भरलं. तर थोडं करता करता असं सर्व आमचं इतकं सामान निघालं, कारण मुलीसोबत आहे त्याच्यामुळे सर्व खाया प्यायच्या गोष्टी मी थोड्या थोड्या जेवढ्या घेता येतील तेवढ्या मी सोबत घेऊन घेतल्या. तर हे कसं तरी माझं <laughs> चालू होतं डिक्कीमध्ये सामान बसवायचं. तर जी आधी मी कपड्याची बॅग चॅरियटमध्ये ठेवली होती ते काढून घेतली, कारण की ही अन्वीच्या पायाखाली आरामात बसते. अन्वीची सीट थोडं उंच आहे तर तिच्या पायाखाली असं थोडा जा थोडी जागा बाकी असते, तर मी तिथं बसवायचा प्रयत्न केला. तर तिच्या पायाखाली थोडंसं सामान ठेवलं आणि थोडं अदितीच्या पायाखाली पण थोडंफार बसत होतं आणि दोघीच्या मधामध्ये पण थो थोडं खायचं सामान मी ठेवून दिलं, जेणेकरून त्यांना भूक वगैरे लागली की तिथून त्या घेऊ शकतात, जसं की थोडं स्नॅक्स वगैरे असं मी त्यांच्याजवळ ठेवून दिलं. तर माझं हेच चालू होतं, इकडून हे ठेवू दे आणि तिकडून हे ठेवू दे, असं पूर्ण गाडी आम्ही पॅक करून घेतली होती.
बरंचसं सामान हे समोर पण बसत नव्हतं, म्हणजे बॅग थोडी मोठी झालेली होती कपड्यांची, तर ते समोर अदितीच्या पायाजवळ बसत नव्हती. मग मी माझं सीट थोडं समोर घेतलं आणि मग ती बॅग तिच्या पायाजवळ आरामात बसली. अन्वीच्या पायाजवळ पण मी थोडं सामान ठेवलेलं होतं, जसं की थोडी कपड्यांची आणि थोडं असं सामान एक दोन शिल्लक होतं बाकी, तर ते सामान मी तिच्या पायाजवळ ठेवलं. बाकी त्यांना जे स्नॅक्स लागते खाण्यासाठी ते त्यांच्या दोघींच्या मधामध्ये थोडा स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये मी थोडं सामान ठेवलेलं आहे. तर डिक्की बघू शकता, डिक्की पूर्ण पॅक झालेली आहे आणि इथून चालू झालेली आहे आमची आता ट्रिप. थोडंफार सामान बाकीचं आहे, अदितीच्या पायाजवळ एक ठेवलं आणि हे जे बाकीचं आहे ते मी आता हे अन्वीच्या पायाजवळ एक बॅग ठेवणार आणि जे बॉटल आहे ते मी इकून तिकून चार लावून देणार आणि दोन मधात ठेवणार. तर हे बघा, असं पूर्ण आमच्या समोर पण पॅक झालेलं आहे. मुलींचे खेळणे वगैरे सर्व सर्व पॅक होऊन रेडी आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा.
लक्ष्मी माता की.